नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री जगदंबा देवी मोठी देवीच्या नवरात्रोत्सवाची मिरवणुकीने सांगता. पाहूया सविस्तर वृत्तांत. अश्विन पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमेला या देवीची स्थापना केल्या जाते. खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे श्री जगदंबा देवीची म्हणजेच मोठ्या देवीची सर्व गावकरी खामगाववासी आनंदात व उत्साहात या मोठ्या देवीची स्थापना करतात. सतत 10 दिवस भजन, पूजन, सांस्कृतिक कार्यक्रम, गोंधळ, जागरण आदी कार्यक्रम 10 दिवस पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण खामगाव शहरातील सर्व धर्मीय समाज बांधव एकत्र येऊन भव्य दिव्य अशी विसर्जन मिरवणूक काढतात. या देवीस मोठी देवी या नावाने देखील खामगावकर व पंचक्रोशीतील भाविक भक्त ओळखतात. या मोठ्या देवीच्या मिरवणुकीत सहभाग घेतात, अशी माहिती खामगावचे पत्रकार संघाचे सल्लागार तथा उपसंपादक श्री सिद्धेश्वर निर्मळ सर यांनी कळवली आहे. तर परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीने शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. गंगाखेड तालुक्यातील एका शेतकऱ्याने शेतातील सोयाबीनच्या गंजीला आग लावून दिली. ही बातमी मोठी देवी यात्रा मिरवणूक संपल्यानंतर लगेच पहा. तर चला पाहूया मोठी देवी, खामगावची देवी, मानाची देवी, या देवीची विसर्जन मिरवणूक. या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.